निश्चयाचा महामेरू, सर्व जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. अशा आपण त्या खिंडीमध्ये जाणार आहोत जिथे आपल्या महाराजांनी तसेच आपल्या मावळ्यांनी पराक्रमाची शर्त केली होती. आणि पण जर तुम्ही Lonavala साईडने येत असाल तर तुम्हाला 5 ते 6 किलोमीटरची ट्रेकिंग करत यावं लागतं. जय शिवराय, जय शंभूराजे मंडळी. मी कौस्तुभ तुमचं स्वागत करीत आहे Travel with kaustubh या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज एक नवीन जर्नी स्टार्ट केली आहे, पण त्या अगोदर तुम्हाला मी काही ऐकवतो. निश्चयाचा महामेरू, सर्व जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. हे म्हणण्याचा उद्देश असा की आपण आज Chatrapati Shivaji Maharaj यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा एका खिंडीमध्ये जाणार आहोत जिथे त्यांनी पराक्रम गाजवलाय. आणि तर आपण अशा ठिकाणी भेट देणार आहोत. कुठे जाणार आहोत, कसं जाणार आहोत हे तुम्हाला मी आता जर्नीमध्ये सांगेनच. तर आपण आता जर्नी तर स्टार्ट करूया, पण त्या अगोदर मी तुम्हाला काही सांगतो. आता वाजले संध्याकाळचे 4 वाजलेत. इथून आपल्याला 19 किलोमीटरची जर्नी पार करायची आहे, त्याच्यासाठी 30 मिनिटं लागणार आहेत. तर आपण आता जर्नी स्टार्ट करूया. मी जाता जाता तुम्हाला बाकीच्या डिटेल्स देतोच, आपण कुठे चाललो आहोत ते. पण आता आपण सध्या आणि उभे आहोत जो जुना Mumbai Pune highway तो आपण सोडून आतमध्ये जो Pali रोड आहे त्या रोडला आपण टर्न घेतला आहे त्या साईडला. आणि आपण आता इथून पुढे जर्नी कंटिन्यू करणार आहोत टुवर्ड्स Pali च्या दिशेने. तर चला मंडळी, आपण जर्नी आता स्टार्ट करूया. चला. तर मंडळी, हे जे आहे ते खालापूर गाव आहे, तिथे आपण आता पोचलो आहोत. आणि आपण चाललो आहोत आज उबरखिंडीमध्ये, जिथे आपल्या महाराजांनी आणि आपल्या मावळ्यांनी खूप मोठा प्रचंड असा विजय मिळवला होता, अशी मोठी लढाई करून, की त्याचा इतिहास आपण आज जाणूनच घेणार आहोत. तर मंडळी, आपण आज चाललो आहोत उबरखिंडीमध्ये, जे परळी गाव आहे, जे Pali गावला जाताना लागतं त्याच्या अलीकडेच आहे. अशा आपण त्या खिंडीमध्ये जाणार आहोत जिथे आपल्या महाराजांनी तसेच आपल्या मावळ्यांनी पराक्रमाची शर्त केली होती आणि ती खिंड जिंकली होती. अशा ठिकाणी आपण आज भेट देणार आहोत.
तर त्या खिंडीचा इतिहास कसा जिंकला, काय झालं, हे आपण आता तिथेच जाऊन समजून घेणार आहोत. पण त्याआधी ही पूर्ण roadtrip तुम्ही एन्जॉय करा. तर मंडळी, आपण खालापूर सोडून पुढे आलो आहोत आणि आपण इथून घेणार आहोत राईट टर्न. जर तुम्ही सरळ गेलात तर तुम्ही एक्सप्रेस हायवेला लागता, Mumbai Pune एक्सप्रेस हायवे. पण आपल्याला तो न घेता राईट टर्न घ्यायचा आहे, म्हणजे जो Khopoli पेण मार्ग आहे त्या रोडला आपल्याला वळायचं आहे. आता आपण एक्सप्रेस हायवेच्या खालून चाललो आहोत. हे बघा, जर समोर कधी गाई गुरं वगैरे आलीत तर हॉर्न मारू नका, ते खूप पॅनिक होतात आणि मग ते दिशा बदलून वेडेवाकडे कुठेही पळायला लागतात. मग जो समोरचा येतो त्याला सुद्धा भांबवल्यासारखं होतं. त्यामुळे कधीही हॉर्न वाजवू नये. ते बरोबर त्यांचा रस्ता क्रॉस करतात, तो पण ते रस्ता क्रॉस करेपर्यंत आपल्याकडे पेशन्स पाहिजेत की जेणेकरून ते घाबरून जाऊ नये, ते पॅनिक होऊ नये यासाठी. तुम्ही आता पाहिलं त्या टेम्पोवाल्याने किती हॉर्न वाजवला, त्याच्यामुळे ते भांबावले पूर्ण. त्यांना कुठे जायचं काय जायचं काहीच समजत नव्हतं. अशा वेळेला समोरच्या ज्या गाडीवरती पण ते जाऊन धडकू शकतात. त्यापेक्षा आपल्याकडे थोडा पेशन्स ठेवा आणि हॉर्न वाजवू नका. आता हा जो सरळ रोड गेलाय तो पेणला जातो, पण आपल्याला तिकडे न जाता हा इथूनच लेफ्ट टर्न घ्यायचा आहे.
आता आपण सरळ जर गेलो तर MIDC ला जाऊ, पण आपल्याला इथून घ्यायचा राईट टर्न. आणि राईट टर्न घेऊन आपल्याला सरळच जायचं आहे. आता हा जो रोड आहे तुम्हाला पुढे Pali ला घेऊन जातो, त्याच्यानंतर मग पुढे वाकळण फाटा कोकणात निघण्यासाठी, नाहीतर मग तुम्ही सरळ Pali मार्गे पुढे निजामपूर करत माणगावला सुद्धा एक्झिट होऊ शकता. तोच हा रूट आहे. आणि इमॅजिकाला सुद्धा जाताना तुम्ही हाच रूट वापरता. तर मंडळी, आपण आतापर्यंत देवनावे, इमॅजिकाचा एंट्री पॉईंट हे दोन्ही गोष्टी मागे सोडल्यात आणि आता आपल्याला इथून ऑलमोस्ट 15 मिनिट्स लागणार आहेत. 9.5 किलोमीटरचा रस्ता आहे हा, तर तो आपल्याला पार करायला 15 मिनिटं लागतील अजून. आणि तुम्हाला एक नवीन गोष्ट माहिती असेल नसेल माहिती नाही, पण मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता 1 फेब्रुवारी 2025 पासून समृद्धी महामार्गाचा आणि तसेच Mumbai Pune एक्सप्रेसवेचा टोल वाढ होणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण ही जी टोल रेट वाढतो तो दर 3 वर्षानंतर वाढतो. तर आता हे 3 वर्षानंतर परत एकदा ही टोलवाढ झालेली आहे Mumbai Pune एक्सप्रेस हायवे आणि समृद्धी महामार्ग. हे टोलवाढीचे 3 वर्ष कधी निघून जातात आणि कधी टोलवाढ परत होते कळतच नाही. जितका पगार स्पीडने वाढत नाही तितक्या स्पीडने महागाई वाढते, टोल दरवाढ वाढते. आता तुम्हीच सांगा सामान्य माणसाने कसं काय करायचं. चला, आपण बोलून काय आता फायदा नाही आहे या टोल दरवाढ विषयी. जायचंय तर पैसे भरावेच लागणार आहेत.
तर मंडळी, हा घाट सेक्शन जसा चालू होतो तसा आपण त्या टर्नला आपण क्लोज आलोय असं समजायचं, जिथे आपल्याला टर्न घ्यायचा आहे उबेरखिंडसाठी. आता हा समोर जो आलाय तो आपल्याला टर्न घ्यायचा आहे. हे बघा, इथे लिहिले आहे umberkhind, इथून आपल्याला टर्न घ्यायचा आहे. हा पूर्ण कच्चा रस्ता लागलाय मित्रांनो टर्न घेतल्यापासून. इथून आपल्याला 3.5 किलोमीटर दाखवत आहे आणि 7 मिनिटात पोचू असं. इथून पुढे आल्यावरती चांगला रस्ता आहे, हा डांबरी रस्ता आहे पूर्ण. हा थोडासाच पॅच खराब होता.
मंडळी, तुम्ही पाहू शकता रस्ता खूपच छान आहे, फक्त थोडासा नॅरो रोड आहे, त्याच्यामुळे समोरून जर कोण ट्रक वगैरे आला तर प्रॉब्लेम होऊ शकतो, अदरवाईज रस्ता खूप छान आहे. मंडळी, आपण पोचलो आहोत Samar bhumi उंबरखिंडच्या इथे. 2 मिनिटाचं इथून खाली उतरावं लागतं आपल्याला नदीच्या पात्रामध्ये. जसं दगडी बांधकाम केलेलं आहे. पूर्ण इथून चारही साईडने जंगलाने वेढलेलं आहे. मागच्या साईडला पाहू शकता तर आपण इकडे Lonavala आहे, पण जर तुम्ही Lonavala साईडने येत असाल तर तुम्हाला 5 ते 6 किलोमीटरची ट्रेकिंग करत यावं लागतं. पण जर तुम्हाला साधं सरळ सोपं यायचं असेल तर Pali मार्गेच या, गाडी पण इथपर्यंत येते, तुम्हाला ट्रेकिंग करायची जास्त गरज नाही लागणार. हीच ती खिंड जिथे कर्तलब खानाचा वध केला होता Chatrapati Shivaji Maharaj यांनी.
बघा, पूर्ण जंगलाने वेढलेले आहे. ही आंबा नदी आहे. जेव्हा पावसाळ्यात तुम्ही येता ही पूर्ण भरलेली असते, कारण वरती घाटावर पाऊस पडतो तेव्हा किंवा मुळशी साईडला. तर मंडळी, याचा इतिहास असा आहे की फिरंगोजी नरसाळा यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांना माहिती होतं की इथे कर्तलब खान येणार आहे, कल्याणहून कूच करतोय पुण्याच्या दिशेने, पण त्याचं सैन्य थकलं होतं पूर्णपणे, पाणीची तहान लागलेली. तर ते इथे पाणी प्यायला येणार हे महाराजांना माहिती होतं. तर मावळे इथेच दबा धरून बसलेले. तर ते थकले असल्यामुळे इथेच बरोबर मावळ्यांनी त्या सर्वांचा खात्मा केला. तर त्यावेळेला कर्तलब खानची फौज होती जवळजवळ 30,000 आणि मावळे फक्त आपले होते 2 ते 3 हजाराच्या ह्याच्याने. त्यावेळेला इतका आत्मविश्वास मावळ्यांचा वाढला. किती शांत आहे बघा. तर हीच ती खिंड, कुबेर खिंड. तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे, 20 ते 30 हजार सैनिकांवरती फक्त 2 ते 3 हजार मावळे भारी पडले. आणि ही लढाई झाली 2 फेब्रुवारी 1661मध्ये ही लढाई झाली. तर त्यामुळे 2 फेब्रुवारी ते विजय दिन म्हणून साजरा केला जातो आणि पोवाडे सुद्धा गायले जातात इथे. तर खूप छान वाटतंय मंडळी इथे. आता आंबा नदीचं पाणी आटलंय, कारण पाऊस नाही आणि ऊन खूप आहे, त्याच्यामुळे पाणी खूप आटलंय, वाहतं पाणी नाही आहे अजिबात इथे. तर मंडळी, आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी ही लढाई गमिनी काव्याने जिंकली होती. तर आपण आता मित्रांनो परतीचा प्रवास चालू करत आहोत, कारण वाजले 4:45 आणि ते लवकर अंधार पण होऊ शकतो, होईलच, कारण खूप घनदाट जंगल आहे इथे.
तर इथे अशी पाटी लावलेली आहे, तर तुम्ही इथूनच सरळ खाली उतरून जाऊ शकता. शिवदुर्ग मित्र Lonavala. तर मंडळी, कसं वाटलं ही umberkhind तुम्हाला? इथपर्यंतचा प्रवास आणि इथला इतिहास जाणून कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपण आता इथून परतीचा प्रवास चालू करत आहोत, तर आपण हा व्हिडिओ इथेच थांबवत आहोत. तर भेटूया पुढील एका नवीन जर्नीमध्ये. तोपर्यंत तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉनसुद्धा दाबा आणि व्हिडिओ सर्वात जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच शेअर करा. तर भेटूया एका नवीन जर्नीमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि ड्राईव्ह सेफ करा. तर चला मित्रांनो, बाय.